नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मार्केट स्टाईल टुटी फ्रुटी, तेही कलिंगडच्या सालीपासून. हो, बरोबर ऐकलात, कलिंगडच्या सालीपासून आपण आज टुटी फ्रुटी बनवणार आहोत. म्हणजे जो भाग आपण टाकून देतो त्या भागाचा आपण उपयोग करून टुटी फ्रुटी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरामध्येच आपण टुटी फ्रुटी बनवू शकतो. चला तर मग पाहूयात याची रेसिपी आपण कशी बनवणार आहोत. इथे मी कलिंगडच्या साली घेतलेल्या आहेत. त्याच्यावरचा जो लाल भाग असतो तो व्यवस्थित आपण काढून घ्यायचा आहे आणि जो पाठीमागचा भाग आहे तो आपण चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने आपण तो काढून घ्यायचा आहे. अगदी इझिली निघतो, त्यामुळे काहीही टेन्शन नाही आहे, आरामात ते निघलं जातं, त्यामुळे ते व्यवस्थित आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही या कलिंगडच्या सालीपासून इतक्या सोप्या पद्धतीने टुटी फ्रुटी बनवू शकता की कोणालाही समजणार नाही की तुम्ही याच्यामध्ये कलिंगडच्या सालीचा उपयोग करून टुटी फ्रुटी बनवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व सालींचा हिरवा भाग जो आहे तो मी व्यवस्थित काढून घेतलेला आहे. सगळं आता रेडी आहे. आता पुढची प्रोसेस आपण पाहूया. इथे एक एक कलिंगडची साल घेऊन आपण त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुकडे जे आहेत ते आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, कारण जेव्हा आपण याची पुढची प्रोसेस करू ते आपोआप थोडेसे लहान साईजमध्ये होतील, त्यामुळे जास्त मोठ्याही नाहीत आणि जास्त लहानही नाहीत, अशाप्रमाणे आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला जसं इझी वाटेल त्याप्रमाणे तुम्ही इथे कट करून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता कशा आकारामध्ये मी कट करत आहे. याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत, ना जास्त बारीक ना जास्त मोठ्या. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आपण. आणि इथे पहा सर्व सालींचे काप मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस आपण याची पाहूया. आणि इथे पहा गॅसवरती मी पाणी तापत ठेवलेलं आहे. पाणीही छानसं गरम झालेलं आहे. आता जे काप आपण केलेले आहेत ते याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. आणि हे कलिंगडचे काप आपण पाण्यामध्ये तोपर्यंत शिजवून घेणार आहोत जोपर्यंत हे ट्रान्सपरंट दिसत नाहीत. म्हणजे याच्यामधला जो कच्चेपणा आहे जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. मधून मधून आपण चेक करत राहायचं आहे की हे शिजलं आहे की नाही आणि ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती ट्रान्सपरंट दिसत आहे की नाही हेही आपण मधून मधून असं चेक करत राहणार आहोत. आता हे काप थोडे थोडे ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात झालेली आहे, पण एवढंच नाही, आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपण याला शिजवायचं आहे. थोडा वेळ झाकून शिजवूया म्हणजे याची प्रोसेस थोडीशी फास्ट होईल. आणि इथे आपण पाहूया सात ते आठ मिनटं आपण इथे झाकण लावून घेतलेलं होतं आणि पाणीही याच्यामधलं आटलेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, आधी कसं होतं आणि आता कसं आहे याचं व्यवस्थित फरक तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे तुम्हाला झूम करून दाखवते.
आणि हे पहा, इथे तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल किती ट्रान्सपरंट हे झालेलं आहे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित झालेली आहे, व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण ऑफ करूयात आणि एका ताटामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. इथे सर्व काप मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे, व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. मी इथे तुम्हाला तोडूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अंदाज येईल की हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण याची पुढची प्रोसेस बघूया. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये इथे दीड वाटी आपण पाणी घालून घेणार आहोत. आता साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळू द्यायची आहे. पाक करायचं नाही आहे आपल्याला, फक्त साखर जी आहे ती विरघळू द्यायची आहे. साखर आपली छानशी विरघळली गेलेली आहे. आता कलिंगडचे काप जे आहेत ते आपण या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे काप आपण पाकामध्ये तोपर्यंत शिजवून घेणार आहोत जोपर्यंत हे साखरेचा पाक शोषून घेत नाही, म्हणजे पूर्णपणे ज्युसी होत नाही तोपर्यंत आपण पाकामध्ये शिजवून घेणार आहोत.
हे काप आपण असेही शिजवू शकतो किंवा झाकण लावूनही शिजवू शकतो, पण झाकण लावून शिजवून घेऊयात म्हणजे प्रोसेस जी आहे ती लवकर व्हायला मदत होते. आता थोड्या वेळासाठी आपण झाकण लावून घेऊयात. दहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती आपण झाकण लावून घेतलेलं होतं. आता इथे पाहू शकता साखरेचं पाक जे आहे थोडंसं शोषून घेतलेलं आहे, पण याची कन्सिस्टन्सी अजूनही योग्य नाही आहे. याला आपण तोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत साखरेचा पाक याच्यामध्ये शोषून घेतला जात नाही. त्यामुळे आपण याला आणखीन थोडंसं शिजवून घेऊयात, म्हणजे साखरेचा पाक जो आहे तो व्यवस्थित आतपर्यंत शोषला जाईल. आणि अर्धा चमचा आपण इथे व्हेनिला इसेन्स टाकून घेऊयात. मार्केटमध्ये जे टुटी फ्रुटी मिळते त्याच्यामध्ये व्हेनिला इसेन्स टाकला जातो, त्यासाठी आपण इथे टाकणार आहोत. पण जर तुम्हाला इथे इसेन्स टाकायचा नसेल तर तुम्ही याच्याऐवजी गुलाबजल किंवा केवडा वॉटरही टाकू शकता, किंवा काहीही नसेल तर तुम्ही असंही याला शिजवू शकता. पाच ते दहा मिनिटांसाठी पुन्हा शिजवून घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता साखरेचा पाक जो आहे तो टुटी फ्रुटीमध्ये सगळा शोषून घेतलेला आहे आणि टुटी फ्रुटी आपले दिसायलाही ज्युसी दिसत आहेत. त्यामुळे गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घेऊया. आता टुटी फ्रुटी थोड्याशा गार होऊ द्यायच्या आहेत, मगच आपण वाट्यांमध्ये काढून घेणार आहोत. टुटी फ्रुटी आपले गार झालेले आहेत आणि आपण अशा वाट्यांमध्ये काढून घेणार आहोत. जितके कलर आपल्याला करायचे आहेत तेवढ्या वाट्यांमध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेणार आहोत. जर तुम्हाला कलरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही असेही वापरू शकता, पण फक्त दिसायला सुंदर दिसावी म्हणून आपण इथे कलर घालून घेणार आहोत. आणि टुटी फ्रुटी वाट्यांमध्ये काढल्यानंतर जो शिल्लक पाक राहिलेला असतो तोही आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. इथे एका वाटीमध्ये मी हिरवा कलर घातलेला आहे, तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
आणि दुसऱ्या वाटीमध्ये लाल कलर टाकून घेतला आहे. आता यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे टुटी फ्रुटी दहा ते बारा तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. म्हणजे याच्यातला जो पाक आहे तो आ-, आतपर्यंत शोषला जाईल आणि जे कलर आपण घातलेले आहेत तेही व्यवस्थित याला आतपर्यंत लागले जातील आणि एक छानसा फ्लेवरही आपल्या टुटी फ्रुटीला येईल. आणि दहा बारा तासांनी टुटी फ्रुटी आपण इथे चेक करत आहोत. तुम्ही पाहू शकता जे आपण कलर घातलेले होते तेही किती छानसे शोषले गेले आहेत. आणि tuti frutti आता आपण दोन्ही वेगवेगळ्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि याच्यामध्ये जो लिक्विड उरलेला आहे तोही आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. हे असं आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर टिश्यू पेपरमध्येही काढून घेऊ शकता. दोन्ही tuti frutti मी वेगवेगळ्या ताटांमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे किमान दोन ते तीन तासांसाठी किंवा फॅनच्या हवेखालीही तीन ते चार तासासाठी तुम्ही ठेवून सुकवून घेऊ शकता. आणि जो लिक्विड उरलेला आहे ते आपण फेकून नाही देणार, त्याचा उपयोग सरबत बनवण्यासाठी आपण करू शकतो. हे पहा, दोन ते तीन तासांसाठी हे tuti frutti मी उन्हामध्ये ठेवलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता जे लिक्विड होतं ते सगळं सुकून गेलेलं आहे आणि tuti frutti आपले रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये थोडंसं लिक्विड आहे तर थोड्या वेळासाठी आणखी तुम्ही उन्हामध्ये ठेवून सुकवून घेऊ शकता. हे tuti frutti एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आरामात महिनाभरासाठी वापरू शकता. आता कलिंगडची साल टाकून न देता अशा पद्धतीने तुम्ही tuti frutti बनवा आणि याचा उपयोग कोणतंही डेझर्ट बनवण्यासाठी तुम्ही करू शकता. सो फ्रेंड्स, कलिंगडपासून tuti frutti बनवण्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपींसोबत. Thanks for watching.